जय संविधान की. अब नारी ना अबला रहेगी, अब नारी ना अबला रहेगी, संविधान ने सबला बनाई है. या देशाच्या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू म्हणून लिहिलं. आज आपली महिला शान मध्ये राहते, हे बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. बाबासाहेबांची पुस्तक आपल्या घरात पाहिजे, बाबासाहेबांचा फोटो आपल्या घरात पाहिजे, त्यांच्याकडनं आपण आदर्श घेतला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणजे जगामध्ये नॉलेज ऑफ सिम्बॉल ओळखले जातात, ज्ञानाचा प्रतीक. आणि माणसाच्या जीवनामध्ये प्रगती साध्य करायची असेल तर ज्ञानाचा दिवा आपल्याला लावला पाहिजे. आणि म्हणून जे संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे त्या संविधानाचं पालन आम्ही केलं पाहिजे. आणि म्हणून अब नारी ना अबला रहेगी, संविधान ने सबला बनाई है, है बड़ी उपलब्धि भारत की, बात सच्चाई की कहलाई है, बात सच्चाई की कहलाई है. आपल्याला ज्यांच्यामुळं जीवनाला आकार मिळाला असे सारे देशभक्त, त्याचबरोबर आपले गुरुजन, आपले माता पिता यांच्या प्रती आपण काय सौजन्यशील राहिलं पाहिजे. आज आपण पाहतो की महिला या देशाची राष्ट्रपती झाली, महिला या देशाची प्रधानमंत्री झाली, महिला या देशाच्या आयुक्त आहेत, महिला देशात आज सरपंच आहेत. ही सारी किमया शिक्षणाने साध्य केलेली आहे. म्हणून मगाशी मी म्हटलं की महिलांनी कायमस्वरूपी तात्यासाहेब ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, धोंडो केशव कर्वे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती ऋणांकित राहिलं पाहिजे. ज्यांनी स्वराज्याचं बीज आमच्यात पेरलं ते आमचे सर्वांचे छत्रपती शिवराय यांचं स्वराज्य आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. जाता जाता तुम्हाला शुभेच्छा देत असताना जसं मी मागाशी म्हटलं की हिंदी ही आपली राष्ट्रभाषा आहे, मातृभाषा मराठी आहे. आज तेजोमय भारत आपण पाहतो, भारताने बराच विकास केलेला आहे. ज्यांनी लिहिलेली स्वातंत्र्याची गाथा, ज्यांनी लिहिली स्वातंत्र्याची गाथा, चला झुकू त्यांच्या चरणी माथा. आजचा दिवस हा स्वातंत्र्याचा आहे आणि म्हणून ज्यांनी लिहिलेली स्वातंत्र्याची गाथा, चला झुकू त्यांच्या चरणी माथा. अनेक वीर वीरांगणांनी या देशामध्ये अनेक वीर वीरांगणांनी घरावर तुळशीपत्र ठेवले, आज सुखाने जगतो जीवन. लाख मोलाचे उपकार त्यांनी केले, लाख मोलाचे उपकार त्यांनी केले. या देशाचे सौंदर्य, या देशाचे सौंदर्य नदी पर्वत सागर साम्राज्य, सुंदर नटलाय भारत, ज्यावर ब्रिटिशांनी केले होते राज्य, ज्यावर ब्रिटिशांनी केले होते राज्य. गुलामीला जुगारून जयांनी नवभारत निर्माण केलाय, किती सुंदर गीत रचून देश आज सुंदर सुजलम सुफलम झालाय, देश आज सुंदर सुफलम झालाय. देतो वचन भारत भूमी, द्वेष भावना सोडून देऊ. आज आपण भारत भूमीला वचन देणार आहोत.
आपण काही नवीन करायचं असेल तर काहीतरी वचन दिलं देतो, आपण वचनबद्ध होतो. मी हे करणार आहे, मला डॉक्टर व्हायचंय, मला वकील व्हायचंय, मला इंजिनियर व्हायचंय, त्यापेक्षाही अजून मला सज्जन माणूस व्हायचंय, मला दुसऱ्यांच्या मनातील दुःख ओळखायचे, दुसऱ्यांशी मी चांगलं वागणार आहे, हे आपण ठरवलं पाहिजे. आणि म्हणून देश भावना सोडून देऊ, एकात्मताचा नारा सारे भारतवासी घेऊ, या स्वातंत्र्याला नजर न लागो कुणाची, गौरव परंपरेशाली अबाधित राहो भारताची. मनोज लेखणीनं लिहितो आज गाणं भारतभूमीची, इथे नांदती एकात्मता, थोर उपकार त्या संविधानाची, थोर उपकार संविधानाची. आज आपण सारेजण या ठिकाणी आलात, एक चांगल्या पद्धतीमध्ये संदेश घेऊन जाणार आहात. मगाशी मॅडमांनी सांगितलं की मी विद्यार्थ्यांना कुठल्या पद्धतीमध्ये घडवण्याचा प्रयत्न करते. आज इथल्या सर्व गुरुजनांनी तुमच्याशी संवाद साधला. बघा, यामध्ये आपल्या विद्यार्थ्याचं भलं कसं होईल याकरता आमचे शिक्षक लोक झटतायत, त्यांना आपण चांगल्या पद्धतीने सहकार्य कराल. आपण माझे दोन शब्द चांगल्या पद्धतीने ऐकले याबद्दल आपले आभार व्यक्त करतो, गुरुजनांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय संविधान, जय भारत.